Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात ते म्हणजे DMER exam मध्ये फॉर्म फिलअप केलेले जे स्टुडंट्स आहेत ते त्यांचे ऍडमिट कार्ड कधी रिलीज होईल याबद्दल क्वेश्चन विचारत होते. तर तुमचे ऍडमिट कार्ड जे आहे ते रिलीज झालेले आहेत आणि ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आहेत या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कम्प्लीट व्हिडिओ जो आहे तो पाहायचा आहे. ते पाहण्याआधी बघा, DMER ची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट किंवा फार्मासिस्ट या सर्व पोस्टसाठी जी आहे ती फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि सध्या गणेशोत्सवानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. 500 रुपीजमध्ये तुम्ही ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तुमच्या सिलेबसमधले त्याचे डिटेल रिव्हिजन जे आहे ते घेतलं जाणार आहे. तुम्हाला टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ई बुक्स जे आहेत ते देखील प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि त्यासाठी जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, तर आता आपण बघूयात की DMER ची जी काही ऍडमिट कार्ड रिलीज झालेलं आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. हे बघा, admit card for DMER exams is live now for below post. म्हणजे जे काही इथे मेन्शन केलेले पोस्ट आहेत त्यांच्यासाठी हे ऍडमिट कार्ड जे आहे ते रिलीज झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत त्या आपण बघून घेऊयात. बऱ्याच पोस्टसाठी जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती त्यापैकी या पोस्ट ज्या दिलेल्या आहेत, मेन्शन केलेल्या आहेत, त्यांच्यासाठी हे ऍडमिट कार्ड जे आहे ते रिलीज झालेलं आहे. रिमेनिंग पोस्टसाठी पण ऍडमिट कार्ड 1 ते 2 दिवसांमध्ये रिलीज होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे स्टुडंट्सनी पॅनिक होण्याची काही गरज नाहीये. ज्यांचे ऍडमिट कार्ड आणखी आलेले नाहीत, काही पोस्ट इथे मिसिंग आहेत, त्याच्यामुळे त्यांचे ऍडमिट कार्ड आणखी रिलीज झालेले नाहीत. ठीक आहे, तर आता आपण बघूया की कोणत्या कोणत्या पोस्टसाठी हे ऍडमिट कार्ड जे आहे ते रिलीज झालेले आहेत. तर त्यामध्ये बघा, आर्टिस्ट कम फोटोग्राफर असतील, असिस्टंट डेंटल टेक्निशियन असतील, त्याच्यानंतर असिस्टंट लायब्रेरियन आहेत, त्यानंतर आहे ऑडिओमॅट्रिक टेक्निशियन्स, ब्लॅकस्मिथ वेल्डर, त्यानंतर असणार आहे कार्पेंटर, चीफ मेकॅनिक, नेक्स्ट आहे कंपाऊंडर, त्याच्यानंतर आहे dental hygienist, dental technician, dialysis technician, dietitian. या पदांसाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म फिलअप केले होते त्यांच्यासाठी हे ऍडमिट कार्ड जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. जर तुम्ही या दिलेल्या पदांपैकी कोणत्याही पोस्टसाठी जर अप्लाय केलेलं असेल तर तुम्हाला ऍडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे. मेन वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक जर केलं तर तुम्ही तुमचं जे काही मेन साईट आहे DMER त्याच्यावरती जाल आणि तिथे तुम्हाला ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्याचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ठीक आहे, ते कसं डाउनलोड करायचं हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाकीच्या पोस्ट बघा, डायटिशियन आहे, इलेक्ट्रिशियन आहे, डॉक्युमेंटलिस्ट आहे, इलेक्ट्रोकार्डिओग्राफी टेक्निशियन आहे, त्यानंतर आहे जनरेटर अँड ऑपरेटर. नेक्स्ट जी पोस्ट आहे ती आहे हॉस्टेल सुप्रिटेंडंट, त्यानंतर आहे हाऊस अँड लिनन कीपर, त्यानंतर लेडी सुप्रिटेंडंट आहे. Then next post जी आहे ती आहे लायब्रेरियन, त्याच्यानंतर लायब्ररी असिस्टंट, नेक्स्ट आहे मोल्ड रूम टेक्निशियन, त्याच्यानंतर म्युझियम कीपर आहे. नेक्स्ट जी पोस्ट आहे ती आहे ऑक्युपेशनल थेरपिस्ट, त्यानंतर आहे ऑप्थॅल्मिक असिस्टंट, त्यानंतर आहे फिजिकल इन्स्ट्रक्टर. नेक्स्ट जी पोस्ट आहे ती आहे फिजिओथेरपिस्ट यांची, त्यानंतर आहे sanitary inspector. Next post आहे सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट, त्यानंतर आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट, त्यानंतर स्टॉक व्हेरीफायर आहे, टेलर आहे, telephone operator, Turner and fitter आहे, एक्सरे असिस्टंट आहे आणि एक्सरे टेक्निशियन. तर या सर्व पदांसाठी जे आहेत ते तुमचे ऍडमिट कार्ड रिलीज झालेले आहेत. तुम्ही त्यांच्या ऑफिशियल साईट, DMERची जी ऑफिशियल साईट आहे त्याच्यावरती जाऊन जर तुम्ही फॉर्म फिलअप करताना जे काही क्रेडेन्शियल वापरलेले होते त्यावेळेस तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड जो जनरेट झालेला होता, सेम लॉग इन ID आणि पासवर्ड तिथे अप्लाय करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही हॉल तिकीट जे आहे तुमचं डाउनलोड करू शकणार आहात. बाकी बऱ्याच स्टुडंट्स जे आहेत ज्यांनी फार्मसिस्ट या पोस्टसाठी अप्लाय केलेलं होतं, लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट या पोस्टसाठी अप्लाय केलेलं होतं, त्यांचं आणखी ऍडमिट कार्ड जे आहे ते रिलीज झालेलं नाहीये. तर त्या स्टुडंट्सनी पॅनिक होण्याची गरज नाही. अपकमिंग 1 to 2 days मध्ये तुमचं देखील ऍडमिट कार्ड जे आहे ते रिलीज होईल. ठीक आहे. तर जे काही अबव मेन्शन केलेल्या पोस्ट होत्या त्यांच्या सर्वांचे ऍडमिट कार्ड अवेलेबल आहेत. ठीक आहे. आणि बाकी लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि फार्मासिस्टचे स्टुडंट तुमचे 1 ते 2 दिवसामध्ये ते अवेलेबल होतील. आता बघूयात की ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला प्रोसिजर काय फॉलो करायची आहे. तर बघा, इन्स्ट्रक्शन दिलेले आहे to download the admit card. तर बघा, candidates needs to log in with the application form credential. जे ऍप्लिकेशन फॉर्म फिलअप करताना जे क्रेडेन्शियल वापरले होते, you need to log in with that. त्याच्यानंतर बघा, click on apply post tab. त्यानंतर हे क्रेडेन्शियल अप्लाय केल्यानंतर तुम्हाला अप्लाय पोस्ट नावाचा एक टॅब दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तिथे एक I button आहे, त्याच्यावरती क्लिक जर केलं तर ऍक्शन्स टॅब जो आहे तो तिथे अवेलेबल होईल आणि त्याच्यानंतर click on admit card tab. त्याच्यानंतर एक ऍडमिट कार्डचा टॅब तुम्हाला दिसेल आणि त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जे तुम्ही हे ऍडमिट कार्ड जे आहे अवेलेबल होणार आहे तिथे ओपन होईल आणि त्याच्यानंतर डाउनलोडचा ऑप्शन तिथे अवेलेबल असेल. ते ऍडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करून ठेवा आणि त्याची प्रिंट आउट जी आहे ती देखील काढून ठेवा, कारण एक्झामसाठी तुम्हाला त्या तुमच्या ऍडमिट कार्डची प्रिंट आउट लागणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे ऍडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. कोणत्या पदांसाठी ऍडमिट कार्ड अवेलेबल झालेलं आहे, ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे याची प्रोसिजर तुम्हाला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, तुमच्या महत्वाचं म्हणजे ती लिंक जी असणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ती लिंक तुम्ही कॉपी करा किंवा त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही डिरेक्टली जी काही मेन वेबसाईट आहे DMERची तिथे जाऊ शकता. बाकी तुमचे जे काही लॉग इन ID आणि पासवर्ड होते फॉर्म फिलअप करतानाचे ते तुम्हाला इथे युटिलाइज करायचे आहेत. ठीक आहे. तर तुम्ही डाउनलोड कशा पद्धतीने तुमचं हॉल तिकीट करू शकता याबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण बघितलेली आहे.
ठीक आहे. तर बघा, DMER मध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठी हे ऍडमिट कार्ड रिलीज झालेलं आहे ते आपण बघितलेलं आहे. आणि राहिलेले जे काही स्टुडंट आहेत फार्मासिस्ट आणि लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटचे, कारण त्यांचेच नंबर ऑफ कॅन्डिडेट जास्त आहेत ज्यांनी फॉर्म फिलअप केलेले आहेत, तर तुमचे पण ऍडमिट कार्ड रिलीज होतील. ठीक आहे. आणि बघा, ती इन्फॉर्मेशन आपण डिटेल बघितलेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट आणि लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट या पदासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये याच्यासाठी पोस्ट जे आहेत, वेकन्सीज अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला स्टडीसाठी गायडन्सची गरज आहे तर तुम्ही ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. याच्यामध्ये तुमचा जो सिलेबस आहे तो कव्हर केला जातो, ई बुक आणि टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केले जातात. आणि बघा, याच्यामध्ये जे काही लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहेत. तर बघा, सध्या गणेशोत्सवानिमित्त 2 दिवस ऑफर सुरू आहे. तुम्ही कोणती पण बॅच जी आहे 2500 रुपीजमध्ये परचेस करू शकणार आहात आणि त्याची व्हॅलिडिटी मात्र 1 इयर एवढी असणार आहे. तर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की DMER चे जे हॉल तिकीट रिलीज झालेले आहेत किंवा ऍडमिट कार्ड अवेलेबल झालेले आहेत, कोणत्या पदांसाठी अवेलेबल झालेले आहेत आणि ते कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे डिटेल व्हिडिओज जे आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.